बघू भारी दिसत. स्वारगेटच्या पुढे थोडंसं आल्यानंतर नाही का तो कुमार पॅसिफिक मॉल आहे ना, तिथंच आलेलो आहे आम्ही. म्हटलं आज एकाच ठिकाणी सगळी Shopping होऊन जाईल. Welcome back to my channel. <laughs> आज लय दिवसात welcome केलंय.
हा अरे
आलो Shopping ला, आता जायची तयारी चालू झाली आमची रिटर्न.
हा, ताई पण भारी दिसायला लागली.
<laughs> नाही नाही तुला बाहेर दिसल. मी झोपेत होते रिक्षात, असं पेंगत होती सारखे.
हा, नाही
मला दोन तीन वेळा असं वाटलं मी तुला म्हणायचे राहिले का, म्हणले म्हणले असं.
आल्यापासून बाया आज चांगलं दिसायला लागले का तर कारला.
हा हा
कशा उभा राहतात फोटो काढ.
चला फोटो काढू आपण एक.
अवसर
हा चला उठा,
उठा ना.
चला. आ हा दाखवू काय खालनं वरनं? हा गाडी होय करूया की. दीपक दाजीला विचारूया आधी.
आता आधी कसं शिरव
कुठं तरी शिरूया. चल आज कपडे घ्यायचे बा तिकडे आले. चल हा ए आरो चल इकडे आतमध्ये. हा काय, हा मग काय, हा साड्या एवढ्या भारी येतात की. हा कलर छान आहे. कुठं घालणार आहे लगेच? चल हा वन पीस आपल्याला पाहिजेत तसे. हा ए बसायचं शांत गो. हा मला कळेल पाचशे. हां इथं पर्स पण खूप अशा छान छान होत्या, ब्रँडेडमध्ये होता. हजारपासून पुढं होता, हजार, दीड हजार, दोन हजार. पण आम्ही जसे एक्सपेक्ट केली होती तसे काय आम्हाला भेटली नाही. तरी पण म्हटलं तुम्हाला दाखवूया, जरी तुम्हाला कोणती आवडली असेल, घ्यायची झाली तर तुम्हाला आयडिया येईल. इथं भेटते. हे बघा खूप छान आहेत. हे बघ तर इथं आता आम्ही आलोय वरती, हे बघा. तर इथं आता आम्हाला कुर्ती वगैरे बघायचे आहेत. आस्थासाठी पण एक दोन तीन टी शर्ट बघायचे होते, टॉप वगैरे म्हटलं. जिचे तिच्या ऑलरेडी शॉर्ट्स आहेत त्याच्यावरती मॅचिंग आम्हाला तिच्यासाठी टॉप बघायचे होते. तर आलोय आता वरती, बघूया आता इथं काय काय भेटतंय. हं, आज लास्ट डे आमचा Shopping चा, त्याच्यामुळे उरलं सुरला सगळं घेऊन जायचं आहे आम्हाला. तरी दाखवते मी तुम्हाला. मला रोहिणीला पण कुर्तीज वगैरे घ्यायचे आहेत. इथं चालू आहे गोलूला ड्रेस बघायचा, कोणता बसतोय कोणता नाही म्हणून. आणि हा येलो शर्ट आम्हाला खूप आवडला होता म्हणून गोलूला ट्राय केला, पण गोलू आमचा शर्ट काढायला तयार नव्हता. त्याला वाटत होता आता असाच घालून जायचा. हे बघा इथं घालून दाखवतो दिसतंय आणि आस्ताचा इथं नटखटपणा चालूच होता. आता पलीकडे जाऊ आम्ही कुर्ती घ्यायला. छान दिसतोय ना गोलू? ला किती मस्त दिसतो शर्ट त्याला.
आयुष, अरे इथंच नसतंय घालायचं, पैसे नाही दिले आपण अजून. यायच येत आहे, चलतंय.
अगं दिदू तुला नाही घेतला शर्ट. चल तू बघू. कुठे गेला आयुष? आयुष ए इकडे इकडं इकडून जायचंय वरती वरती. चला हा हा चला. आपल्याला काय सँडल पर्स काय मनासारखी भेट ना. कधीपासून बघतोय इथं तर ऍटलिस्ट भेटावी. Buy two get one free बघू. आणि इथं बघा आम्ही इकडं बसलो होतो आणि हे जे ज्योतिष आहेत ते असं भविष्य सांगतात हात बघून. आणि इथं त्यांचंच भविष्य दीपदाजी त्यांना सांगत होते.
दीपदाजी त्यांचं भविष्य सांग.
<laughs> दिसतंय का हात बघत होते तेव्हा. आम्ही गपचूप शूट केलं होतं, दीपदाजी नाही माहित नव्हतं. आयुष हम्म नको. आणि मुलांना खूप भूक लागली होती म्हणून आम्ही इथं बसलो होतो. म्हणलं त्यांचं खाऊ होस तर आम्ही आपलं बसलो होतो गप्पा मारत, सोबत बिस्किट वगैरे आमचंही चालू होतं खायचं त्यांच्यासोबत थोडं थोडं. <laughs> त्यांचं होईपर्यंत जायला येत नव्हतं त्याच्यामुळे.
ट्रायल तर करून येऊया अगोदर.
आणि इथं दोनशे दोनशे नव्याण्णवपासून कुर्ती स्टार्ट होता, तिथून तुम्हाला घेईल तशा होता. फक्त kurti buy one get one पण होत्या आणि फुल ड्रेस पण होत्या ऑफरमध्ये. इथं काय घेताना आम्हाला जास्त शूट नाही घेता आलं, बघण्यात खूप टाईम गेला, त्याच्यामुळे आता डायरेक्ट मी घरी गेल्यानंतर दाखवते तुम्हाला काय काय घेतले ते. आणि इथं बघू शकताय बघा, Shopping करून आम्ही इथं थकलो होतो, बसलो इथं आता गप्पा मारत. आस्था झोपली माझ्या मांडीवरती. दीपक दाजींच्या अजून छोटी मोठी Shopping राहिली होती, तर ते गेले तिकडं. काय आणायचं काय राहिले बघून. भूक तर खूप जास्त लागली होती. आणि इथं मॉलच्याच एकदम वरच्या फ्लोअरला रेस्टॉरंट आहे, तर तिथं आता आम्ही जाणार आहे. बघूया आता काय खायचं काय नाही, अजून तसं काय आमचं ठरलं नाही. तर इथं आता डिस्कशन चालू होतं के एफ सी मागवायचं आणि मुलांसाठी के एफ सी पॉपकॉर्न मागवले.
काय काय माहितीये का?
तर आता खाऊन घेतो, मस्त एन्जॉय करतो.
ओ
सकाळी येताना कशी तरतरी होती, आता <laughs> बॅटरी डाऊन झाली आता. माही तर लय झाले, झोप वाटायला लागले मला आता. आणि हिला उचलून घेऊनच जास्त झालं. <laughs>
पाच आहे का सहा आहे ते? किती आहे का? पाच कसं काय सहा?
<laughs> काय गरम आहे, गरम गरम गरम. मग मी इथं सोडून जाणार आहे. थंडी असते म्हणून कपडे बदलली है ना. हम्म. ए मस्त भरपूर Shopping केली, खाऊन पिऊन मस्त आता घरी जायच्या तयारीत आहे बघा. आलो बाहेर आता, बराच वेळ गेला. दीपक दाजींना खूप त्रास दिला आम्ही. <laughs> मुलं त्यांच्याकडे होती ना, आम्ही बघत होतो तोपर्यंत. तर आता घरी तुम्हाला दाखवते बघा काय काय घेतलं. ही आस्ताला शॉर्ट घेतली होती, तिला तिथं थंडी वाजत होती म्हणून येताना घालून घेऊन आले. आणि हा ड्रेस बघा मी घेतलेला आहे, ऑफरमध्ये होता, साडेपाचशे रुपयाला बसला पॅन्ट सहित. खूप छान आहे, घातल्यानंतर परत तुम्हाला पाहायला भेटेलच. आता आमची पॅकिंग चालू झाली ना, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं दाखवून घेऊया तुम्हाला. आणि इथं सगळी Shopping आहे बघा, मुलांचे कपडे, ह्यांचे कपडे, सगळ्यांचे. आपल्या पेमेंटमधनं राहिलेली ही अर्धी Shopping आज केली आम्ही.
दिसते तुम्हाला. आणि इथं माझे शूज आहेत, आत्तींसाठी पण शूज घेतले होते ते पण आहेत. ही सगळी आजची Shopping आहे आपली. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं अजून एक कुर्ती राहिली तुम्हाला दाखवायची बघा. हवा ही रेड कलरची पण कुर्ती, ॲक्च्युली मरून कलर आहे हा. ही पण तिथूनच घेतली साडेचारशे रुपयाला. क्वालिटी खूप छान आहे आणि थोडं ब्रँडेड असतं ना, छान वाटतं घ्यायला पण. हे बघा, काय झालं, मी अगोदर सगळ्या कुर्त्या इथं फिटिंगला काढल्या होत्या आणि मग परत माझ्या लक्षात आलं की बाबा तुम्हाला हा व्लॉग मला दाखवायचा राहून गेलेला आहे, मग त्याच्यामुळे अचानक शूट केला आम्ही. तर हे बघा, माझी ही मरून कलरची कुर्ती आहे आणि रोहिणीनं दोन तीन घेतलेत कुर्त्या. हे बघा, ही येल्लो कलरची आहे. ॲक्च्युली हा येल्लो पण तसा नाही आहे, लेमन आणि येल्लोचा असा मिक्स कॉम्बिनेशन आहे, खूप छान आहे स्टँड कलरचा. आणि हा बघा बोली कलरचा, ह्याची पण प्राईस तेवढीच आहे, म्हणजे साडेचारशे साडेपाचशेच्या रेंजमध्येच आहेत आम्ही घेतलेल्या कुर्त्या. हे बघा, क्वालिटी खूप छान आहे. खालची पिस्ता कलरची आहे बघा, हे पण खूप छान आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.